जरांगेंनी असं म्हटलं की मी काही झालं तरी यावेळेस आंदोलन मागे घेणार नाही आणि कुठेतरी मुख्यमंत्र्याच्या ओएसडीने जो आहे षडयंत्र करून मला फसवलं अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलं आहे. मी विधानसभेची तयारी करणार, आता हे शेवटचं आंदोलन.
मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी आत्ता आंदोलन केल्यापेक्षा त्यांनी उपोषण मागं घ्यावं. मी नेहमी सांगितलं का उपोषण जरांगे साहेबांनी करू नये, कारण त्यांची प्रकृती वारंवार उपोषण केल्यामुळं अतिशय वाईट होत चालली आहे. त्यांची गरज आहे समाजाला आणि विधानसभेत जास्तीत जास्त सीटा निवडून आणा आणि त्यांनीच कायदा करावा.
त्यांनी विधानसभेची तयारी दाखवलेली आहे.
मला वाटतं त्यांनी ते तयारीच्या कामी लागावं. 3 महिन्यात त्यांनी विधानसभेत त्यांच्या आमदारांना घेऊनच कायदा करावा.
लोकसभेत फटका बसला.
परत एकदा मध्यस्थीची वेळ आली तर मराठा आंदोलन
मी आता कुठंच मध्यस्थी करणार नाही, जाणार पण नाही.
म्हणजे बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांना उमेदवारी देणार आहे. शरद पवारांच्या खेम्यामध्ये घडामोडी
होऊ शकतं, पवार साहेब आहे ते, तुम्ही आता जे वाटतं ते समोर तसं राहीन असं काही दिसत नाही. पवार साहेबांचा अभ्यास करणं काही लहान गोष्ट नाही आहे ना, माझ्यासारख्याला तर शक्यच नाही.
स्मार्ट मीटर संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे.
भाऊ
राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ज्या पद्धतीने अजित पवारांना सोबत घेतलं त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. कुठेतरी भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हटलं आहे.
RSSची भूमिका फार महत्त्वाची राहिली. RSSनं नैतिकता सोडलेली नाही आणि त्याचेच फटके राष्ट्रीय सेवक संघानं दाखवले आहे. इव्हन अमरावतीत तर पत्रकं काढले आणि त्याचा परिणामही भोगावा लागला.
कशा पद्धतीचे पत्रक होते?
तेच मदत करू नका म्हणून
बरं भाऊ, परत एकदा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा रंगलेली आहे. काही अपेक्षा आहे का तुम्हाला?
आम्ही सांगितलं का आमचा वरतून ब्रह्मदेव जरी आला तर आम्हाला तर ते देणारच नाही, दिले तर bacchu kadu घेणार नाही. राजकुमारसाठी मात्र आम्ही.